आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आहे. त्याचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदेसाहेब काम करतायत आणि आपण बघितलं की अनेक मोठ्या प्रमाणावर निधी, उदाहरण जर बघितलं तर बालाजीराव कल्याणकरांच्या मतदारसंघात एवढा मोठा निधी आलेला आहे आणि ते निधी मला या काळामध्ये आणता आला असता, पण दुर्दैवाने मी खासदार झालो. खासदार म्हणून मला जे खासदारचे काम आहे, केंद्रातली जी कामं आहेत ते करण्याचं भाग्य मिळालं. पंचवीस वर्ष रेल्वेचे कामं कोणी केले नव्हते तेवढे केले, नॅशनल हायवेचे केले नाही तेवढे केले, विमानसेवेच्या संदर्भाने केले. परंतु ज्या भागात आपण जन्मलो, ज्या भागात वाढलो, त्या भागात विकास अधिक गतीनं झाला पाहिजे ही भावना आहे. नाहीतर आपण म्हणता तसं खरं आहे की मला जर लोकसभेला उभं राहायचं असेल तरी रस्ता मोकळा आहे आणि विधानसभेला राहायचं असेल तरी रस्ता मोकळा आहे. दुसऱ्यासारखं सकाळी एकाच्या दारात तिकीट मागायला, दुपारी एकाच्या दारात तिकीट मागायला जायची मला गरज नाही असं मला वाटतं.